समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. संत राजयोगी महिपतीनाथ महाराजांचं एक्कावन्न पदाचं निरूपण आज करण्याचा प्रयत्न करीत आहे. हे जेव्हा ते समाधी घेणार होते त्यावेळचं पद असावं असं वाटतं, कारण हे जगाचा निरोप घेत आहे, भौतिक संसार सोडण्याचा. आणि येथे त्यांनी काय कमवलं, लोकांकडनं त्यांना किती प्रेम मिळालं याचं ते वर्णन आहे. आणि हा समाधी घेण्याच्या आधीचं हे पद आहे. अशी पदे सर्व संतांनी जवळजवळ लिहिली आहे. आणि जेव्हा समाधी घ्यायची वेळ होती तेव्हा सर्वांनी जगाचा निरोप वेगवेगळ्या प्रकारांनी घेतलेला आहे. श्री संत तुकाराम महाराजांनी पण सदेह वैकुंठाला जाण्याच्या आधी अभंग लिहिले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा समाधी घेण्याच्या आधी ओव्या लिहिलेल्या आहेत. प्रत्येकाला आपला इथला कार्यकाळ पूर्ण करून जायचे असते आणि त्यावेळेला अंतकाळी कोणीतरी सोडवणारं लागतं. त्यावर समर्थ रामदासांनी पण आपले श्लोक लिहिलेले आहेत. सर्वात आधी संत तुकारामाचा अभंग ऐकूया. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग.
बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी. अंतकाळी विठो आम्हासी पावला, अंतकाळी विठो आम्हासी पावला, पुढी सहित झाला गुप्त तुका. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. या पुढचे तुकारामाचे अभंग असे आहेत. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सुद्यावी. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. रामकृष्ण विठ्ठल बोला, रामकृष्ण विठ्ठल बोला. तुका गेला वैकुंठाला, तुका गेला वैकुंठाला. आम्ही जातो आमच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुच्या गावा. तुका बैसला विमानी, संत पाहिती लोचनी. देव भावाचा भुकेला, तुका वैकुंठासी गेला. अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा एवढा.
गिळून सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. याजसाठी केला अट्टहास शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा. खुंटलिया धावा तृष्णेचिया कौतुक वाटे झालिया वेचाचे. नाव मंगळाचे तेणे गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणली नोवरी. आता दिवस चारी खेळी मेळी. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. देहू ठिकाणी त्यांचे मंदिरही आहे, वैकुंठ गमन मंदिर आहे. यानंतर प्रत्येकाने आपापल्या परीने आपला शेवट कसा गोड करावा याचा विचार केलेला आहे. समर्थ रामदासांनी म्हटले आहे की रामाच्या चरणी लक्ष आपलं लावा, त्याच्याचकडनं मोठी आशा आहे आणि तोच आपल्याला या भवसागरातून सोडवील, अंतकाळी तोच सोडवणार आहे. म्हणून त्यांनी करुणाष्टके लिहिली आहे. सबळ जनक माझा राम लावण्य कोटी, म्हणून मज पोटी लागली आस मोठी. दिवस गणित बोटी ठेवूनी प्राणकंठी, अवचट मज भेटी होत घालीन मिठी. रामदास म्हणत आहे की मी आपले प्राण कंठात आणून बोटावर दिवस मोजतो आहे. माझ्या पोटी मोठी आस लागलेली आहे की माझा राम तो माझ्याजवळ येईल आणि तो मला भेट देईल आणि जेव्हा तो भेट देईल तेव्हा मी त्याला मिठी घालणार आहे. नंतर ते पुढे म्हणतात, स्वजन जनधनाचा कोण संतोष आहे, रघुपती विणा आता चित्त कोठे न राहे. जीवलग जीव घेती प्रेत सांडून जाती, विषय सकळ नेती मागुता जन्म देती. सर्वांनाच इथून जावे लागते. कितीही जीवलग असले तरी शेवटी प्रेत सांडून चालले जातात. रघुपती विण माझं आता चित्त कोठेच राहत नाही. स्वजन जनधनाचा नुसता संतोष आहे, पण रघुपतीच्या बिना माझं चित्त कोठे राहत नाही. आणि सगळे पुन्हा पुन्हा जन्म घेतात, जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकलेले नाही.
ह्या भवाची चिंता सोडवणारा फक्त एकच आहे, तो म्हणजे माझा राम. सकळ जन भवाचे आथिले वैभवाचे, जीवलग मग कैचे चालते हेची साचे. विलग विषम काळी सांडिती सर्व माळी, रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. जीवलगही चालले जातात, जीवलगही आपला साथ सोडून देतात, वैभव साथ सोडून देतं. आपल्यावरती विषम काळ आला तेव्हा सर्व इथेच सोडून आपल्याला जावं लागतं आणि त्यावेळेला सोडवणारा फक्त एकच आहे, तो म्हणजे माझा राम आहे. आणि शेवटी ते म्हणतात, म्हणे दास विश्वासता मुक्तीलाही. जर ह्याच्यावर विश्वास ठेवला तर आपल्याला मुक्ती मिळू शकेल. आणि याच्यावर यांनी एवढा मोठा ग्रंथ दासबोध लिहिलेला आहे. करुणाष्टकेही खूप छान आहेत. आणि सर्वातच एकच आहे की रामनाम सोडू नका, ते शेवटपर्यंत घेत राहा. आपल्यासारखा साधारण माणूस दोन धड योगी आहे, न धड कोणता संत आहे, त्याला तर कलियुगात फक्त एक रामनाम किंवा हरिकीर्तन हाच एक सहारा आहे. आणि त्या हरिकीर्तनाच्या भरोशावर त्याचा ही त्याची ही भवसागराची नौका पार होते. नाथुराम शास्त्री एक कवी होते, त्यांनी एक खंडकाव्य लिहिलं होतं. त्यात साधारण माणसाला काय करायला पाहिजे ते त्यांनी सांगितलं आहे की शेवटी आपली जिव्हा हललीच नाही, तिला काही बोलताच आले नाही, तर त्याच्या आधी आपण रामनाम घेऊन घ्यावे. रामनामाचं स्मरण आत्तापासूनच सुरू करावं, या हरिकीर्तन करावं, हरिपाठ करावा, जी आपली जशी श्रद्धा असेल तसं भक्तिमार्गाला लागावं. तेव्हा समर्थ म्हणतात त्याप्रमाणे रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी होईल. नाथुराम शास्त्रींनी जे काव्य लिहिलं आहे ते या प्रकारे आहे. क्षणभंगूर जीवन की कलिका, क्षणभंगूर जीवन की कलिका, कलिका कल प्रात को जाने खिली न खिली. क्षणभंगूर जीवन की कलिका, कल प्रात को जाने खिली न खिली. उद्या सकाळी उजाडते आहे की नाही हे सुद्धा निश्चित नसतं. आपलं जीवनच क्षणभंगूर असतं. मलयाचल की शुची शीतल मंद, मलयाचल की शुची शीतल मंद, सुगंध समीर चली न चली, मलयाचल की शुची शीतल मंद, सुगंध समीर चली ना चली. आज जसं झुळझुळ वारं वाहतं आहे तसं उद्या वाहील की नाही यात शंका आहे. म्हणून क्षणभंगूर जीवन आहे, तवर रामनाम आधीच घेऊन घ्यावं, म्हणजे आपला शेवटही गोड होईल. कलिकाल कुठार लिए फिरता, कलिकाल कुठार लिए फिरता, तन नम्र है चोट झिली न झिली. कलिकाल कुठार लिए फिरता. काळ हा कुठार घेऊन फिरतो आहे, कट्यार घेऊन फिरून राहिला आहे. तन नम्र है चोट झिली न झिली. आपलं शरीर इतकं नाजूक आहे, ही ही लागलेली चोट आपल्याला सहन करता ये न ये, म्हणून पहिले हरिनाम घेऊन घ्या. भजले हरिनाम हरी रसना, भजले हरिनाम हरी रसना, फिर अंत समय पर हिली न हिली. भजले हरिनाम हरी रसना, फिर अंत समय पर हिली न हिली. म्हणून ते म्हणतात, ते रसना म्हणजे जीभ, जिव्हे जिव्हेला म्हणतात. जिव्हावरती आपल्या हरिनाम असलं पाहिजे, हरिनाम भजलं पाहिजे. शेवटच्या वेळी जर ती हलली नाही तर रामनाम घेण्याचं राहूनच जाईल आणि वैकुंठ गमनाची तर कल्पना करू शकत नाही. म्हणूनच त्यांनी हे काव्य या अर्थाचं लिहिलेलं आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा आपल्या समाधीस्थली जाण्यापूर्वी खड्डा खणले खणला गेला होता आणि तिथे त्यांना बसायचे होते आणि शेवटची शिळा लावायची होती. ते निवृत्तीनाथांना म्हणतात आहे की शिळा तू लाव, आणि त्यांची सर्व भावंड रडत आहे. ज्ञानेश्वर महाराज त्यांची समजूत घालत आहे की प्रफुल्ल मुद्रेने मला तुम्ही निरोप द्यावा. उषाताई मंगेशकर यांनी गायला आहे. आता लावा लावा शिळा, जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. मोक्षद्वार हे विवर, मोक्षद्वार हे विवर, मुक्ते आसू तू आवर, निवृत्ती हे हो काय, अहो येणार तो जाय. निवृत्ती हे हो काय, अहो येणार तो जाय. बाबाई नदी तळी, बाबाई नदी तळी, घ्या हो फुलांच्या ओंजळी. लावा लावा शिळा, माणूस झालो आता, करावी क्षमानाथा. माणूस झालो आता, करावी क्षमानाथा. परिप्रेम हे भाबडे, परिप्रेम हे भाबडे, फोडी ज्ञानाची कवाडे. आता लावा लावा शिळा, अवतार संपे आता, निरोप हो द्यावा नाथा. अवतार संपे आता, निरोप हो द्यावा नाथा, हो द्यावा नाथा. प्रफुल्ल मुद्रा ठेवा, येतो येतो देवा, येतो येतो देवा. असं संत ज्ञानेश्वरांचं हे पद आहे. निवृत्तीनाथांनी शेवटी ती शिळा लावली आणि ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली. आता महिपतीनाथ महाराजांच्या पदाकडे वळूया. त्यांनीही आपली संजीवन समाधी घेण्याच्या वेळेस हे पद लिहिलेलं आहे. पद अशा प्रकारे आहे. शेवटील विनवणी माझी नम्र सर्वभूता, आम्ही जातो गावा आता लोभ असू द्यावा पुरता. हे ध्रुवपद आहे. ते शेवटची विनंती करतात ते सर्व भूतांना ते म्हणतात आहे की माझी तुम्हा सर्वांना शेवटची विनंती आहे, आम्ही आपल्या गावाला जातो आहे, म्हणजे हे जग सोडून चाललो आहे आणि आपला लोभ माझ्यावर पुरता असू द्यावा, अशी ते विनंती करत आहे. हा संसार मोठा दुःखदायक आहे मायेचा रगडा, भाव धरा गुरुपायी गडे हो विषय वासना सोडा.
ते म्हणतात आहे की हा संसार खूप तापदायक आहे, त्रासदायक आहे, दुःखदायक आहे. मुळात हा मायेचाच रगडा आहे. मायेत फसून मनुष्य इथे अडकलेला राहतो आणि जन्ममरणाच्या चक्रातून तो कधीच बाहेर निघू शकत नाही. त्याच्यासाठी भावधरा गुरुपायी गडे हो, विषय वासना सोडा. आपली विषय वासना सर्व सोडून सद्गुरूच्या पायी आपलं लक्ष लागू द्या, त्याच्या पायी आपलं भाव धरून ठेवा. तुम्ही आम्हासी प्रीत लाविली दिवस दिवस आगळी, कृपा असावी हेच विनंती मान्य करावी सकळी. ते म्हणतात आहे की मी तवर या भौतिक जगात राहत होतो तवर तुम्ही सर्वांनी मला प्रेम लावले, स्नेह दिला, दिवसेदिवस माझ्याशी छान व्यवहार करून मला आपलंसं करून घेतलं आहे. तरी आपल्या आपण सर्वांनी माझी एक विनंती मान्य करावी की अशीच कृपा शेवटपर्यंत राहू द्या. उदयीक जाणे आहे आमुचे हेची प्रार्थना आता. चार दिवस सत्काळ क्रमिला संत संगे सुखवार्ता. आम्ही चार दिवस छान काळ क्रमिला आहे, छान काळ व्यतीत केला आहे, चांगला वेळ घालवला आहे, संत संघांबरोबर संग करून सुखवार्ता केलेली आहे. आता आमचे जाणे उदयिक आहे, म्हणजे जायचं आहेच आहे, हे पक्कं झालेलं आहे, निश्चित आहे. आमचं आमची आता आपल्याला हीच प्रार्थना आहे की आपण जे चार दिवस आपल्या संगे गेले, आपण जी प्रीती लावली, दिवसेदिवस माझ्याबरोबर स्नेह ठेवला, अशीच कृपा असू द्यावी. निंदास्तुती गुण गुणदोष माझे मनी नका आणू काही. निंदास्तुती गुणदोष माझे मनी नका आणू काही. जोडून हात महिपती मस्तक ठेवी नरहरी पायी. माझ्यात खूप अवगुण आहे आणि मी काही कुणाची निंदास्तुती केली असेल, माझं काही चुकलं असेल तरी ते तुम्ही मनात ठेवू नका, मनात काही आणू नका. जोडून हात महिपती मस्तक ठेवी नरहरी पायी. आणि असं म्हणून नरहरीनाथांच्या चरणी महिपतीनाथ महाराजांनी हात जोडून आपले मस्तक ठेविले. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.